भोपळ्याची भाजी म्हटलं की घरातली मंडळी नाक मुरडतात, पण भोपळा हाडांच्या मजबूतीसाठी, डोळे सुदृढ ठेवण्यासाठी तसेच भोपळ्यात अँटी एजिंगचेही गुणधर्म असतात. तर आठवड्यातून दोनदा तरी भोपळ्याची भाजी खाल्ली पाहिजे. या पद्धतीने भोपळ्याची चटपटीत भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार सोप्या पद्धतीने चटपटीत भोपळ्याची भाजी. भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो ताजा आणि कवळा भोपळा घेतलाय. कट करण्याआधी भोपळा स्वच्छ धुवून घ्या. तर इथे मी भोपळा लांब पीसमध्ये कट करून घेते. भोपळ्यात असलेल्या बीचा भाग काढून घेऊया. जर तुम्हाला भोपळा सालीसकट बनवायचा असेल तर तसाच कट करा. तर इथे मी भोपळ्याची साल काढून घेत आहे. अशा पद्धतीने चाकूने भोपळ्याची बारीक वरची साल काढून घ्या. भोपळा मीडियम पीसमध्ये कट करून घेऊया. भोपळा छोट्या तुकड्यात कट करू नका, शिजताना पूर्ण गाळ होईल. या पद्धतीने मीडियम साईजमध्ये भोपळा कट करून घ्या. तर इथे मी भोपळा मीडियम पीसमध्ये कट करून घेतला. भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी मी कढईचा वापर केला आहे. तुम्ही पॅन किंवा पातेल्यात सुद्धा भोपळ्याची भाजी बनवू शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून कढईत तीन चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून मोहरी घातली आहे. मोहरी फुटल्यानंतर अर्धा टीस्पून जिरं, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या लांब चिरून घालायच्या, दोन लाल मिरच्यांचे मोठे तुकडे करून घेतले त्या घालायच्या. मीडियम फ्लेमवर काही सेकंद फोडणी परतून घेऊया. फोडणी छान परतून झाली, त्यात आता चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं ठेचून घालायचं. फोडणीसोबत ठेचलेलं आलं लसूण परतून घेऊया. आलं लसणाचा कच्चापणा जातो तोवर आपण आलं लसूण मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. तर इथे मी एक मिनिटापर्यंत आलं लसूण व्यवस्थित परतून घेतलं. आता त्यात मीडियम तुकड्यात कट केलेला भोपळा घालूया. भोपळ्याला बऱ्याच भागात डांगर किंवा गंगाफळ म्हणूनही ओळखलं जातं. फोडणीसोबत भोपळा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन मिनिटापर्यंत फोडणीसोबत भोपळा छान परतून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी मीडियम फ्लेमवर फोडणीसोबत भोपळा दोन मिनिटापर्यंत व्यवस्थित परतून घेतला. त्यात आता घालूया अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ. भोपळ्यात मीठ आणि हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. भोपळ्यात मीठ आणि हळद मिक्स करायला एक मिनिट लागेल. तर इथे मी एक मिनिटापर्यंत मीठ आणि हळद भोपळ्यात व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर तीन ते चार मिनिटापर्यंत भोपळा आपण शिजवून घेऊया. चार मिनिटं होत आली, झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता भाजीला छान असं तेल सुटलंय. भोपळ्याची भाजी खालीवर करून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि स्लो फ्लेमवर एक मिनिटापर्यंत भोपळा आपण परत खालीवर करून परतून घेऊया.
एक मिनिट होत आला, भोपळा छान परतून झालाय. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. भोपळ्याच्या भाजीत आता सुके मसाले ॲड करूया. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा टीस्पून गरम मसाला ॲड करूया. भोपळ्याच्या भाजीत सर्व सुके मसाले स्लो फ्लेमवर मिक्स करून घेऊया. सर्व सुके मसाले चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर स्लो फ्लेमवर दोन मिनिटापर्यंत भोपळा आपण छान परतून घेऊया. तर इथे मी दोन मिनिटापर्यंत भोपळा मसाल्यांसोबत व्यवस्थित परतून घेतला. त्यात आता एक चमचा बारीक चिरलेला गूळ किंवा गूळ पावडर घालूया. माझ्याकडे गूळ पावडर आहे म्हणून मी ते ॲड करते. गूळ घातल्यानंतर परत एकदा भोपळ्याची भाजी आपण छान मिक्स करून घेऊया. स्लो फ्लेमवर भोपळ्याच्या भाजीत एक मिनिटापर्यंत गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिटापर्यंत भोपळा आपण शिजवून घेऊया. तीन मिनिटं होत आली, झाकण उघडूया. मसाल्यांना छान तेल सुटलंय. भाजी आपण खालीवर करून घेऊया. तर इथे मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली. तर भोपळ्याची भाजी सत्तर टक्क्यापर्यंत शिजली आहे. आता भाजीत अर्धा वाटी पाणी ॲड करूया. पाणी घातल्यानंतर भाजी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता झाकण लावून परत दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी आपण शिजवून घेऊया. दोन मिनिटं होत आली, झाकण उघडूया. मस्त अशी चमचमीत भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. भोपळ्याची भाजी खालीवर करून घेऊया आणि बघूया भोपळा शिजला की नाही ते. तुम्ही बघू शकता भोपळा छान असा शिजला आहे. आता गॅस बंद करायचा. भोपळ्याची भाजी छान चटपटीत होण्यासाठी त्यात एक चमचा लिंबूचा रस ॲड करूया आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. लिंबूचा रस आणि कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया. तयार झाले पौष्टिक आणि चवदार भोपळ्याची भाजी. भोपळ्याची भाजी तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. भोपळ्याच्या चटपटीत भाजीची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.